नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरी शूज चप्पल हे असतातच. एका माणसाच्या भरपूर असे चप्पल असतात, परंतु ते ठेवायचे कुठे हा खूप मोठा प्रश्न आपल्याकडे असतो. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने या ठिकाणी फक्त एका सॉक्सपासून, जुना सॉक्स आपल्याला घ्यायचा आहे आणि या सॉक्सपासून पासून अगदी सोप्या पद्धतीने आपण चप्पल शूज ठेवण्याचं स्टँड तयार करणार आहोत, जे की बनवायला खरंच खूप सोपं आहे आणि दिसायला देखील तितकंच सुंदर हे तयार होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण मी तुम्हाला अजून देखील भरपूर अशा useful tips and tricks देखील तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या की तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप कामी येणाऱ्या असू शकतात. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर बघा, आपली सर्वात महत्त्वाची आणि पहिली जी टिप्स होते ती म्हणजे महिलांच्या बांगड्यांसाठी. तर बघा, प्रत्येक महिला काचेच्या बांगड्या वापरतेच आणि त्या ठेवायच्या कुठे, कारण आपण काय करतो की, की बांगड्या बॅगमध्ये कुठेतरी टाकून देतो किंवा एखाद्या प्रोग्रामला जर आपल्याला जायचं असेल तर आपण अशा प्रकारच्या बांगड्या तिथपर्यंत घालून जाऊ शकत नाही, कारण काही महिला बसने प्रवास करतात किंवा लांब कुठे जायचं जर राहिलं तर आपण ह्या बांगड्या दिवसभर त्या हातामध्ये ठेवू शकत नाही, कारण त्या फुटण्याचे खूप मोठे चान्सेस असतात. एखाद्या बॅगमध्ये जर ठेवलं तरीही आपल्या बांगड्या तुटतात किंवा फुटतात. तर अशा वेळेस तुम्हाला एक काम करायचं आहे, त्यासाठी घ्यायचं आहे कुठलाही जुना सॉक्स तुमच्याकडे असेल तर तो सॉक्स तुम्ही घेऊ शकतात आणि त्या सॉक्सला व्यवस्थित आपल्याला हातामध्ये अशा प्रकारे घालायचा आहे आणि सॉक्सवरतून आपल्याला या ज्या बांगड्या आहे त्या घालायच्या आहे आणि जो सॉक्स आहे तो अशा पद्धतीने पुन्हा काढून घ्यायचा आहे. आणि बघा, अगदी बघता बघताच आपलं बांगड्यांचं एक ऑर्गनायझर तयार झालेला आहे. सॉक्सचा कपडा जो असा सॉफ्ट असतो, जाडसर असतो, त्यामुळे आपल्या ज्या बांगड्या आहे त्या अजिबात तुटणार नाही आणि एका ठिकाणी तुम्हाला ह्या व्यवस्थित ठेवता देखील येतील. बऱ्याच महिला पेपरमध्ये याला पॅक करतात, परंतु तसं बिलकुल करायचं नाही, कारण त्यामुळे बांगड्या फुटतात. आणि बघा, अगदी सोप्या पद्धतीने जुन्या सॉक्सचा तुम्ही अशा पद्धतीने वापर केला तर तुमचं एक बांगडीचं ऑर्गनायझर जे आहे ते तयार देखील होईल. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी भरपूर नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते, जे की तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप उपयोगात येणारे असू शकतात. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, त्यानंतरची दुसरी महत्त्वाची जी टिप्स होते ती म्हणजे झाडूसाठी. आता आपण बऱ्याचदा भिंतीवरती जे जाळे लटकले असतात ते अशा प्रकारे झाडूने काढतो, परंतु त्यामुळे आपल्याला भरपूर मोठं काम आपलं वाढतं. ते म्हणजेच जे जाळं आहे ते बघा अशा पद्धतीने आपल्या झाडूला लागतं आणि ते काढायला देखील खूप आपल्याला वेळ लागतो किंवा झाडूचा वापर देखील करायला आपल्याला अनकम्फर्टेबल वाटतं, कारण एवढं सगळं जाळं त्या झाडूला अडकून बसलेलं असतं की जे लवकर निघल्या देखील जात नाही. तर असं होऊ नये यासाठी आज आपण एक ट्रिक वापरणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एखादी प्लास्टिकची पिशवी तुम्हाला घ्यायची आहे आणि ती प्लास्टिकची पिशवी अशा प्रकारे झाडूच्या वरचा जो भाग आहे त्या साईडला व्यवस्थित पॅक अशी बांधून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला झा अशा प्रकारचं जे हे टूल्स तयार झाल्यानंतर जे जाळं आहे ते काढायचं आहे. यामुळे एक होणार आहे की जे जाळं आहे ते झाडूमध्ये अडकणार नाही, सर्व जी घाण आहे ती खालच्या साईडनेच पडल्या जाईल.
तर बघा, त्यानंतरची दुसरी आणि महत्त्वाची जी टिप्स होते ती म्हणजे सॉक्ससाठी. आणि सॉक्सपासून आज आपण चप्पल ठेवण्याचं, शूज ठेवण्याचं स्टँड कशा पद्धतीने तयार करू शकतो हेच आपण या आत्ता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, मी या ठिकाणी घेतलेला आहे एक जुना सॉक्स आणि जुन्या सॉक्सचे आपल्याला व्यवस्थित असे छोटे छोटे जे रबर बँड जे असतात त्या आकाराचे व्यवस्थित आपल्याला तुकडे कट करून घ्यायचे आहे. अगदी सोप्या पद्धतीने झिरो ऑफ कॉस्टमध्ये आपण ही वस्तू जे स्टँड जे आहे ते तयार करणार आहोत. कुठलाही खर्च आपल्याला करण्याची गरज नाही किंवा मेहनत देखील घेण्याची गरज नाही. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल आणि आपली एक छोटीशी ओळख देखील होईल. तर बघा, मी सर्व सॉक्स जो आहे तो व्यवस्थित अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. आपल्याकडे भरपूर असे सॉक्स, जुने सॉक्स पडलेले असतात. जर तुम्ही त्याचा अशा पद्धतीने वापर केला तर भरपूर पैशांची बचत होईल. तर बघा, आता हे जे रबर बँड आपण सॉक्सचे तयार करून घेतलेले आहे याचा वापर कसा करायचा ते बघूया. तर अशा पद्धतीने आपल्याला रबर बँडला असं दोन साईडने करून घ्यायचं आहे. त्यानंतर याची एक साखळी तयार करायची आहे. फक्त आपल्याला एकात एक हे जे रबर बँड आहे ते अडकवत जायचे आहे. कुठल्याही प्रकारची गाठ मारायची गरज नाही आहे, फक्त असं अडकून घ्यायचं आहे. आणि बघा, एक प्रकारची जी रबर बँडची जी साखळी आहे ती या ठिकाणी तयार होत आहे. तर बघा, अगदी सोप्या पद्धतीने आपण हे करत आहोत. त्यासाठी जास्त मेहनत देखील लागत नाही किंवा शिवण्याची किंवा काही कुठे कट देखील करण्याची जास्त काही गरज नाही. फक्त या ठिकाणी आपल्याला सॉक्स घ्यायचा आहे आणि अशा प्रकारची जी साखळी आहे ती तयार करून घ्यायची आहे. साखळी बनवताना तुम्हाला व्यवस्थित काळजी घ्यायची आहे, जेणेकरून जी साखळी देखील आपली व्यवस्थित बनली पाहिजे. तर बघा, फक्त अडकवत जायचं आहे. संपूर्ण सॉक्सची मी या ठिकाणी जी साखळी आहे ती या ठिकाणी व्यवस्थित अशी बनवून घेत आहे. आणि बघा, अशा पद्धतीने आपण सॉक्सची एक साखळी या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे, जी की खूप सोप्या पद्धतीने आपण तयार केलेली आहे. आता जे समोरील वरचं जे टोक आहे ते कोणाला तरी पकडून ठेवायला तुम्ही सांगू ठेव शकतात किंवा कशाला अडकून ठेवलं तरीही चालेल. आता याचा वापर कसा करायचा ते देखील बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर बघा, मी तुम्हाला यामध्ये आपण चप्पल किंवा शूज कशा प्रकारे ठेवू शकतो ते सांगणार आहे. तर बघा, मी या ठिकाणी लहान मुलांचं जे सॉक्स घेतलेलं होतं त्यामुळे मी या ठिकाणी लहान मुलांच्या चप्पल तुम्हाला अडकून दाखवत आहे. समजा तुम्ही मोठ्या माणसांचं जर सॉक्स घेतलं तर त्याचा आकार जो आहे तो मोठा असेल आणि तुम्ही मोठ्या चप्पल देखील किंवा शूज देखील याच्यामध्ये अडकून ठेवू शकतात. आणि हा जो सॉक्सचा जो कपडा आहे तो अगदी स्ट्रेचेबल असतो. आपली जी चप्पल किंवा शूज असेल ते अगदी परफेक्ट त्यामध्ये मावतात, निघत नाहीत, अगदी परफेक्ट त्यामध्ये बसतं. आणि खास करून ही ट्रिक जी आहे ती पावसाळ्यामध्ये तुमच्या खूप कामी येणारी आहे. तुम्ही शेवट रिझल्ट बघितल्यानंतर तुम्हाला देखील हे खरंच खूप आवडेल आणि खरंच तुम्हाला वाटेल की पावसाळ्यामध्ये आपण याचा यूज नक्की केला पाहिजे. तर बघा, अशा पद्धतीने मी तुम्हाला सुरुवातीला ज्या चप्पल आहे, शूज आहे ते या ठिकाणी व्यवस्थित अडकून दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला ते व्यवस्थित मला पुढे सांगता येईल. तर बघा, जेवढ्या काही चप्पल असेल, शूज असेल त्या तुम्ही अगदी आरामात यामध्ये टांगून ठेवू शकतात. आणि जी साखळी आहे ती तुम्ही पुढे लॉंग अशी वाढवली तरी चालेल. एकदा तुम्ही याला जर बनवून ठेवलं तर तुम्हाला रोज याचा उपयोग करता येईल आणि स्ट्रेचेबल असल्यामुळे जेवढ्या मोठ्या साईजचं जे आहे ते आपल्याला व्यवस्थित स्ट्रेच करून त्यामध्ये परफेक्ट बसल्या देखील जाईल. तर बघा आता तुम्ही याला कुठल्याही एखाद्या खिळ्याला टांगून ठेवू शकतात. याचा उपयोग खास करून पावसाळ्यात यासाठीच होणार आहे. तर लहान मुले बघा पावसामधून स्कूलमधून पावसामध्ये प-, शूज चप्पल ओले करून येऊ-, येतात आणि रात्री त्या चप्पल व्यवस्थित सुकल्या जात नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही यावरती हे शूज किंवा चप्पल जे आहे ते टांगून ठेवलं तर मुलांना, अ, दुसऱ्या दिवशी अगदी सुकलेले शूज किंवा चप्पल जे आहे त्या घालायला मिळतील. कारण बघा अगदी सोप्या पद्धतीने यामध्ये हवा जात जाते, पाणी देखील खालच्या साईडने, अ, जे आहे ओल्या चप्पलचं जे पाणी आहे ते खालच्या साईडने पडेल. आणि बघा भरपूर अशी जागा देखील अजून यामध्ये रिकामी आहे. तुम्ही भरपूर, अ, चप्पल शूज यामध्ये ठेवू शकतात. आता मी लहान मुलांचं हे म-, सॉक्स घेतलं त्यामुळे लहान मुलांच्या शूज चप्पल मी ठेवलेलं आहे. I hope की तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल. खरंच व्हिडिओ जर तुम्हाला खरं युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि मित्रपरिवारास व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी खूप मोठासा फायदा होऊ शकेल, पैशांची बचत होऊ शकेल. आपण एकदा एका जुन्या सॉक्सपासून अतिशय छान आणि सुंदर असं चप्पल ठेवण्याचं स्टँड तयार केलेलं आहे, जे की तुम्हाला पावसाळ्यामध्ये खूप कामी येणार आहे. चलो बाय.